नमस्कार मंडळी, तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत वाटाण्याची तोडणी करण्यासाठी. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. वाटाणाचा व्हिडिओ मला टाकायला जमलं नाही, कारण पाऊस खूप येत होता. हे बघा विहीर, विहिरीच्या कडेने खूप झाडे आहेत, खूप अडचण आहे. हे मका, मक्याचे वावर तुम्हाला स पूर्ण दाखवते. आत्ताशी मकाने तुरा टाकलेला आहे, त्याला कणीस आलेलं नाही अजून. हे बघा गवत आणि हा चिखल. आमच्या इकडचा रस्ता तुम्हाला दाखवते. नेते मंडळी फक्त मतदानाच्या टायमिंगला मतं मागण्यासाठी येतात, पण रस्त्याची काही सोय करत नाही आहेत. इथल्या रानातल्या वस्तीवरच्या नागरिकांना खूप तारेवरची कसरत करावी लागते. इकडचं बघा परिसर. हे बघा मंडळी, रस्ता आमच्या इकडचा.
मोरचं सांगायचं नाही वे, असला प्रवास करायला लागतोय.
सांगितलं की हो, आता काय दिसतं दिसणारच की त्यांना. हे असल्या रोज चिखलातनं उड्या घालायच्या. तुम्ही बोला,
हा?
तुम्ही बोला.
मला कशी घरी पोचन झालं या.
तुम्ही चपल्या घालायला पाहिजे होत्या.
अगं नाही ग, जमना घसारते ते ते पडते. मला मिनिट कणसाचा हार आणलं होतं एक बार इथं आलं की मला आठवण.
हा,
कणसाचा हार,
कणसाचं हा
हार तर हा.
हो, इथंच. हे बघा विहीर मंडळी, त्या विहिरीला पण भरपूर पाणी आहे.
म्हैशीच्या आता काय ठेवलं नाही का ना?
नाही बघा, ही पण विहीर, जागोजागी विहिरी खणलेल्या आहेत. हा बंधारा, हा पूर्ण बंधारा वाहतोय. एवढा ह्या वर्षी पावसाळा झालेला आहे आम्हाला, म्हणजे सगळीकडे पावसाळा झालेला आहे भरपूर. बघा इकडे पण विहीर आहे, पण आतमध्ये असल्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही. बघा तारेवरची कसरत. काय ऊसाचा प्लॉट आहे. पण मंडळी असं छान पाणी आहे, भरपूर खोल आहे. बारीक बारीक मंडळी पाऊस चालू झालेला आहे. आता पटकन घरी पोचतोय कधी असं वाटतंय. वाटाणा तोडणीचा व्हिडिओ आता परतच्या दुसऱ्या तोड्याला टाकेल. आज पहिला तोडा झालेला आहे क्लिअर. काल आज दोन दिवस तोडणी झाली.
बसले करून आहे का मला चालायचे नाही तर तुला काय करायचं?
बस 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 आहे. बघा डोंगरावर खूप पाऊस आहे. बाबळीचं झाड बघा, त्याला काटे आहेत. का मंडळी चिमणीची कोटी, ही पण एक विहीर आहे. हे बघा मंडळी झेंडूची बाग लावलेली आहे. त्याला पहिल्या कळीचं फूल उमललेलं आहे. कुठं कुठं फूल तयार झालंय. वरनं जाता का?
सारखंच
कोप करून कोप करून कुपीत टाकलं माल राहणार, माल खराब होत जाणार.
अहो ना, रोजच पाऊस आहे.
हे बघा तणाचा वेल.
जावा करते ती सुटी भिजली असते ती बाया किती पोरगी तर मला म्हणायचं आहे ते ह्याच्यातच तोडीत होती पावसातच तसले. हो, सारखंच येतोय. तर आम्ही सकाळी बायका म्हणतो एक पहिली तू म्हणून कुठं तरी मेळ लागला, नाहीतर कशाला होतोय.
बघा इथे एक बंधारा आहे, पण ह्या बंधाऱ्याला नाळे आहेत, त्याच्यामुळे वरून पाणी पडत नाही.
वेगळाच झाला पाहतो.
हा बघा वाटाण्याचा प्लॉट, ह्याला आत्ताशा कळ्या सुटलेल्या आहेत, चिंब असलेली. हो, चिंब लागलेले आहेत. अजून हा काय तोडणीसाठी आलेला नाहीये. वरच्या वावरात सोयाबीनची लागण केलेली आहे. सोयाबीन चांगलं जोमात आहे. ह्यावेळेस भरपूर लागण झालेली आहे सोयाबीनची आमच्या इकडे. पण अशी भानगड झाली की सोयाबीनचे ढाळच नुसते खताने ह्याने उंच झाले, त्याला शेंगाच लागल्या नाहीयेत.
थांबते थांबू.
पाऊस येतोय बघा मंडळी, घरापर्यंत जाईपर्यंत हा असाच रस्ता आहे.
ते बाहेर आपली आता एक सुती साडी
तर मंडळी कसा वाटतोय तुम्हाला इकडचा परिसर, इकडची झाडे, पाणी छान आहे का नाही सगळं?
आणि का आठवडाभरांवर का चार
मंडळी बघा आल्याचा प्लॉट
एक तुकडा घे काढून.
रोगाने आलं करपलंय. मंडळी पाऊस वाढलेला आहे. हे बघा फ्लावरचा प्लॉट आमचा.
दिसतोय का इथून?
हो, लांबून किती रोप गोंडस आणि असे घेरा धरलेले दिसत आहेत. फुटवा त्याला भरपूर आहे. थोड्या दिवसात त्याला फुल लागेल.
त्याच्या पुर्या महिन्यात फुलं होती. तिथं मोर आहे ते बघू कोपऱ्यात.
गुलमुस ना? हे बघा गुलमुसाची फुलं.
आता लयच आलंय.
हो तर थांबा म्हणते.
आता थांबून थांबून किती उशीर थांबतीस?
मग छत्र उघडून चला.
बाय घरपोच झाली असेल.
हो गुलाबी गुलाबी छान वाटतायत का नाही गुलमुसाचे फुलं? वास पण इतका सुंदर आहे येतोय ना इथे.
झालं आपलं हळूहळू.
तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.